पाणी चाललंय घासातून, पाठीमागून पण पाणी चाललंय. आम्ही राहतो कसं? जनावरांना चारा घालायचा कसा? हा गवत.
उत्सवाला गाना गोत सार, आधार कुणाचा नाही.
आताची यावेळची सर्वात मोठी ब्रेकिंग. कळस ते खानापूर परिसरात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. दोनपेक्षा अधिक लोक एकत्र दिसल्यास होणार गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे की निळवंडे धरणाचे पाटाने जे पाणी सोडले आहे त्यामुळे अकोले तालुक्यातील शेकडो एकर शेती पाण्यात गेली आहे. दोन दिवसांपूर्वी सुनीता भांगरे यांनी या परिसराची पाहणी केली व तहसीलदार, पोलीस, पाटबंधारे विभागाला तात्काळ पाणी बंद करण्याच्या सूचना दिल्या. पाणी बंद न केल्यास पाट फोडणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. परंतु आज शासनानं जमावबंदीचा आदेश काढून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु अकोलेची जनता यामुळे आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे. कोणत्याही परिस्थितीत आंदोलन होणार असल्याचं सुनीताताई भांगरे यांनी सांगितलं असून हजारो शेतकऱ्यांनी खानापूर येथे जमण्याचे सांगण्यात आले आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.